हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमची होस्ट आणि दोस्त शिवानी राणे आणि हे आमचे HR Abhishek Pawar. So HR versus employee च्या नवीन एपिसोडमध्ये आपण मॅटर्निटी लीव्ह बद्दल जाणून घेणार आहोत. लास्ट टाइम मध्ये आपण फक्त लीव्ह बद्दल जाणून घेतलं, त्याच्यावर आम्हाला भरपूर कमेंट झाले की मॅटर्निटी लीव्ह बद्दल काही प्रश्न असतील तर सांगा. येस, तर आज आपण आता सुरुवात करूया आपल्या नवीन एपिसोड म्हणजेच मॅटर्निटी लीव्ह बद्दल. हॅलो अभिषेक.
हॅलो.
सो माझा पहिला प्रश्न हा आहे की मॅटर्निटी लीव्ह घ्यायची असेल तर कुठला फॉर्म भरावा लागतो का की आणि त्याच्यासोबतच किती वेळ आधी सांगावं लागतं?
सो फॉर्म्स जर म्हणायला गेलो, फॉर्म असं पर्टिक्युलर आपण नाही म्हणू शकत. फॉर्म तर एक पार्टच आहे, म्हणजे तुम्हाला HRकडे सबमिट करावं लागणार. त्याचबरोबर सर्टिफिकेट देखील असतात. सो कोणतेही फिमेल एम्प्लॉई असेल, त्यांची प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली असेल, त्यानंतर HRला कम्युनिकेट करताना पहिला मुळात तर तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट, ज्या डॉक्टरकडे तुम्ही कन्सल्ट करताय ड्युरिंग your pregnancy, so त्यांच्याकडनं एक मेडिकल सर्टिफिकेट तुम्हाला घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर आफ्टर डिलेवरी ऑफ चाइल्ड त्यानंतर तुम्हाला एक हॉस्पिटलचं डिस्चार्ज समरी असते, ते सबमिट करावं लागणार आहे. ॲज वेल ॲज त्याच्याबरोबर न्यूबॉर्न बेबीचं बर्थ सर्टिफिकेट असतं, ते देखील तुम्हाला प्रोव्हाइड करावं लागणार तुमच्या HRला. आणि ते प्रोव्हाइड केल्यानंतर एक तुम्हाला फॉर्म डी देतील, मग त्याचबरोबर अटॅच करून हे तुम्ही डॉक्युमेंट सर्टिफिकेट प्रोव्हाइड करून तुम्ही HRला देऊ शकता. त्याचबरोबर जसं आता मी म्हटलं की एम्प्लॉईजला, फिमेल एम्प्लॉईजला 6 मंथची maternity leave आहे, तर आता तुमच्यावरती आहे की तुम्ही आता कोणते कोणते एम्प्लॉईज आहेत ते लास्टच्या शेवटच्या डिलेवरीच्या शेवटपर्यंत पण काम करत होता, म्हणजे 1 मंथ अगोदर. सो तेव्हापासनं 6 मंथ तुमचे कन्सिडर केले जातात. It depends on employee, आता तुम्ही कसे लीव्ह कन्झ्युम करणार आहे, कसे 6 मंथ कन्झ्युम करणार आहे.
पण हे साधारण किती महिने आधी सांगावं लागतं? 1 महिने, 2 महिने की कन्सीव्ह केल्यावर लगेच सांगावं लागतं?
हां, कन्सीव्ह केल्यानंतर आता तुम्हाला तर तुम्ही जेव्हा सर्टिफिकेट म्हणजे डॉक्टरला कन्सल्ट करून सर्टिफिकेट देतात, तेव्हा मग तुम्ही एक HRला कन्वे करा की बॉस, माझा असा असा प्लॅनिंग आहे की मी ह्या महिन्यापासून लीव्हवर जायचं आहे, maternity leave मी अवेल करणार आहे. So it could be probably 6 महिने असेल, तुम्ही कंटिन्यूस काम करणार, नंतर मग 3 महिने प्रेग्नन्सीचे लीव्ह घेणार आहे, मग आफ्टर डिलेवरी 3 मंथ्स करणार. तसे 6 मंथ तुमच्यावरती आहे की कसे तुम्ही कन्झ्युम कराल ते.
ओके, म्हणजे बेसिकली जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये maternity leave घेताना आपल्याला फक्त डॉक्टरचं सर्टिफिकेट द्यावं लागणार HRला की आम्हाला confirmation.
सर्टिफिकेट, येस. हां, म्हणजे ते medical certificate, yes, medical certificate असते ज्या डॉक्टरकडे तुम्ही कन्सल्ट करत असाल, म्हणजे कोणतेही एम्प्लॉई फिमेल, मग ते सर्टिफिकेट प्रोव्हाइड करावं लागतं.
ओके ओके. आणि जेव्हा आपण maternity leave घेतो तेव्हा कंपनीकडून काय बेनिफिट्स मिळतात?
कंपनीकडनं बेनिफिट मी जसं म्हटलं की ॲज पर मॅटर्निटी ॲक्ट जे म्हटलं आहे की प्रिव्हियसली एम्प्लॉईजचं असं 2017च्या अगोदर जो अमेंड बिल आलेला, त्यामध्ये फक्त 12 वीक्स लीव्ह होती. नंतर तो रिव्ह्यू झाला, म्हणजे जे आपले गव्हर्नमेंट्स आहेत त्या लोकांकडनं, की फिमेल एम्प्लॉईजला ड्युरिंग प्रेग्नन्सी, आफ्टर डिलेव्हरी कमी टेन्युअर भेटतो सुट्टीचा, म्हणजे जेणेकरून ते न्यूबॉर्न बेबीकडे लक्ष द्यायला वेळ नसतो, वर्किंग असतात. सो मग तेव्हा रिव्ह्यू झाला 2017. त्यानंतर 26 वीक्स ही लीव्ह कन्सिडर केली गव्हर्नमेंटनी, म्हणजे जे बिलमध्ये अमेंड बिल आहे मॅटर्निटीचा, त्यामध्ये 26 वीक्स म्हणजे प्रॉबब्ली तुम्ही म्हणायला गेलात तर 6 महिने लीव्ज होत जाते.
ओके. सो ह्या 6 महिन्यांच्या पिरियडमध्ये ओव्हरऑल किंवा मग 3-3 महिने, before 3 months and after 3 months, paid leaves असतात ह्या बेसिकली?
हां, maternity leave म्हटलं तर तुम्हाला ऑब्व्हियसली पेड लीव्ह, म्हणजे तुम्हाला काही टेन्शन नाही.
Paid leaves.
म्हणजे तुम्ही तुमच्या हेल्थची काळजी घेऊ शकता आणि जे न्यूबॉर्न बेबी येणार असेल तुमच्या लाईफमध्ये, म्हणजे पर्टिक्युलर त्या फिमेल एम्प्लॉईच्या, सो तुम्हाला घर बसल्या तुम्हाला पेमेंट भेटणार 6 महिने.
मग ती सायकल सॅलरी सारखीच असते की त्याची काही प्रोसेस आहे?
हां. येस. जशी नॉर्मल एव्हरी कंपनीची जी सायकल आहे, सॅलरी सायकल आहे, त्याच बेसिसवरती तुमची ही देखील मॅटर्निटीमध्ये लीव्ह घ्याल, त्यामध्ये तुमची सॅलरी येऊन जाईल.
ओके. आपण कुठली गोष्ट घेताना आपलं किंवा फॉर्म साईन करताना, ॲग्रीमेंट करताना खाली TNC लिहिलेलं असतं, टर्म्स अँड कंडिशन्स, जिथे आपण टिक करतो आणि सिग्नेचर करतो. अशा काही hidden terms and condition आहेत का ह्याच्यामध्ये?
नाही, मॅटर्निटी बेनिफिटमध्ये कोणते असे हिडन टर्म्स अँड कंडिशन नाही. जे ॲज पर लॉ आलेलं आहे, जे बिल आलेलं आहे, त्या बेसिस आणि ॲक्टच्या बेसिसवरतीच आहे, की हे मॅन्डेटरी आहे एका फिमेल एम्प्लॉईला एका एम्प्लॉयरकडनं हे प्रोव्हाइड झालंच पाहिजे, तर ते होणारच आहे.
सो आपला नेक्स्ट क्वेश्चन आपल्या व्ह्युअर कडून आहे आणि हा सगळ्यात महत्वाचा आहे असं मी म्हणेन, कारण की जेव्हा आपण नवीन कंपनी जॉईन करतो, म्हणजे जेव्हा एखादी फिमेल नवीन कंपनी जॉईन करते आणि ती प्रेग्नेंट होते, मग ती कुठल्या नियम अटींमध्ये बसते का? म्हणजे तिला जर अप्लाय करायचं असेल मॅटर्निटी लीव्हसाठी तर काय प्रोसेस आहे किंवा काय नियम आहेत?
सो नियम बघायला गेलो, की एका एम्प्लॉईला कमीत कमी 80 डेज हा कालावधी कंप्लीट करायला लागतो एका ऑर्गनायझेशनमध्ये. म्हणजे जेव्हा तुम्ही मॅटर्निटी लीव्हसाठी ॲप्लिकेबल व्हाल, त्या अगोदर की एक 80 डेजचा कालावधी तरी मिनिमम कंप्लीट करायला लागणारच आहे. त्यानंतर ती पर्टिक्युलर फिमेल एम्प्लॉई मॅटर्निटी लीव्हसाठी ॲप्लिकेबल असेल किंवा एलिजिबल असेल.
ओके. ह्या पिरियडमध्ये व्यक्तींना जर घरून काम करायचं असेल तर त्या करू शकतात का सुट्टी न घेता?
सो हां, आता जर आपण बघायला गेलो की मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट आहे, त्यामध्ये असं स्पेसिफिकली सांगितलं आहे की फिमेल एम्प्लॉईजला जास्त दगदग नको होऊ, म्हणजे ड्युरिंग ट्रॅव्हल ऑफिसला करायचं असेल, सो त्या लोकांनाही देखील त्यांची हेल्थची काळजी घेता की कंपनीज आता प्रोव्हाइड करतात की बॉस तुम्ही वर्क फ्रॉम होम करू शकता, तुम्ही ट्रॅव्हल टाईम तुमचा तेवढा वाचेल, ॲज वेल ॲज तुमची हेल्थकडे पण तुमचं लक्ष जाऊ शकते.
So work from home option ते आता अवेलेबल आहेत, म्हणजे सगळ्याच कंपनीज प्रोव्हाइड करतात.
सो ह्यानंतरचा प्रश्न आहे तो अगदी महत्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे, कारण की तो इन्शुरन्स रिलेटेड आहे. सो कंपनी जो इन्शुरन्स घेते त्याच्यामध्ये डिलिव्हरीचा जो आपला खर्च होतो फिमेल एम्प्लॉईचा, म्हणजे मॅटर्निटी इन्शुरन्स, तो कव्हर होतो का?
सो ह्याचं उत्तर जर बघायला गेलो तर आपण की सी कव्हर तर होतो आहे तुमचा मॅटर्निटी, पण त्यामध्ये पण एक एलिजिबिलिटी असते जी एक इन्शुरन्स कंपनीकडनं येते, म्हणजे त्यांचे टर्म्स अँड कंडिशन असणार की की कालावधी पिरियड असतो त्या लोकांचा एक की 6 मंथ्स वेटिंग असते, कोणाकोणाचं 9 मंथ. म्हणजे जसं मी म्हटलं की कंपनी इन्शुरन्सवाली आहेत त्यांचा डिफर करते. म्हणजे आता एक रँडमली टाटा AIG आहे किंवा HDFC Ergo, सगळ्यांचे टर्म्स अँड कंडिशन वेगळे आहे. मुळात एक जी फिमेल एम्प्लॉई आहे तिने HRकडे जाऊन विचारलं हवं पाहिजे की आपल्या कंपनीमध्ये जे बेनिफिट आहे, मॅटर्निटी बेनिफिट आहे, ते मी एलिजिबल आहे का? मग तेव्हा HR तुम्हाला सांगेल की बॉस, तुमचा डे वनपासनं एम्प्लॉई कव्हर केले जातात किंवा 3 मंथ्स नंतर आपण एका कंपनीमध्ये एका एम्प्लॉई, फिमेल एम्प्लॉईनी 3 मंथचा कालावधी कंप्लीट केला आहे किंवा 6 मंथचा, सो ऑन.
ओके.
त्यानंतर तुम्ही एलिजिबल असता. कोणत्या कोणत्या कंपनीमध्ये रूल्स असतात. पण मी मुळात म्हणायला गेलो की सगळ्याच कंपनी आता 90% आपण बघायला गेलो, सगळ्याच कंपनी वुमन्सला बेनिफिट म्हणजे जो मॅटर्निटी इन्शुरन्स आहे तो कव्हर करतात.
देतात, बेनिफिट्स देतात.
फक्त insurance company to company differ करतो. मेन म्हणजे आता बघायला गेलात तर सगळ्या कंपनीज आहेत जे प्रोव्हाइड करतायत आपल्या फिमेल एम्प्लॉईजला इन्शुरन्स, ते डे वनपासनं कव्हर करतात. सो तुमच्या प्रश्नाचं उत्तर हाच आहे की कव्हर होतात.
डे वन पासून म्हणजे माझा एक क्लिअर, क्रिस्टल क्लिअर असा प्रश्न असेल की day one as in conceive केल्यापासूनचा तू खर्च म्हणतोयस की फक्त डिलिव्हरीचा खर्च येतो की फक्त आफ्टर डिलिव्हरी येतो, पोस्टपार्टमचा जो खर्च येतो तो, हे थोडं क्लिअर कर.
आता ते क्लिअर करायला आपण जर बोलायला गेलो, आपण कन्सिडर डे वनपासनं की एम्प्लॉई जेव्हा जॉईन होतो त्या डेपासनं तो कव्हर झाला, म्हणजे ती पर्टिक्युलर. मग त्यामध्ये तुमचं प्री प्रेग्नन्सी असून देत, पोस्ट प्रेग्नन्सी असून देत, काही त्यामध्ये काय सगळं कव्हर होतं, राईट.
ओके, हे सगळं कव्हर होतं त्याच्यामध्ये.
आणि त्यामध्ये पण कसं आहे की एक कंपनी असणं, म्हणजे जी फिमेल एम्प्लॉई त्या कंपनीमध्ये काम करते की त्यांचा कॅपिंग असतो बेसिकली, की एवढ्याच ॲड ऑन असतो, ॲड ऑन पॅक असतो की 5 लॅकपर्यंतच कन्सिडर करू, 2 लाखापर्यंतच आपण कन्सिडर करू.
ओके.
सो तसंच असणार आहे.
ओके, सो माझं फिमेल एम्प्लॉईजना किंवा माझ्या मैत्रिणींना एक आव्हान असेल की जेव्हा तुम्ही कुठली नवीन कंपनी जॉईन करत असाल तेव्हा maternity leave, मॅटर्निटी इन्शुरन्स बद्दल तुमच्या HRशी जाऊन बोला, कारण की हे जर तुमचे कव्हरेज नसतील तर का नाही आहेत असं विचारा, आणि जर नसतीलच तर तुम्हाला वेगळे घ्यावे लागतील. सो हे लक्षात ठेवा. ह्याच्यानंतरचा महत्वाचा मुद्दा ते म्हणजे कोविड नंतर बऱ्याच जणांचे जॉब्स गेलेत. सो 3 महिने किंवा 6 महिने is a huge period. त्याच्यामध्ये हल्ली म्हणजे ले ऑफ पण होतात, त्यामुळे पटकन लोकांचे जॉब्सही जातात. सो 6 महिन्यांच्या मॅटर्निटी लीव्ह नंतर सुद्धा तुमचा जॉब सिक्युअर आहे का, राहणार आहे का, हे कसं असेल? म्हणजे म्हणजे राहतो का job secure?
C, maternity leave तुम्ही एलिजिबल आहात आणि तुम्ही कामावरती रिझ्यूम करणार आफ्टर. सो ऑब्व्हियसली तुमचा जॉब तर सिक्युअर राहणारच आहे. आता त्यामध्ये पण कसं होते की मोस्ट ऑफ आता एक सर्वे निघालेला, त्यामध्ये देखील असं होतं की फिमेल एम्प्लॉईज बेनिफिट घेतात, नंतर कधी-कधी स्विच ऑन करतात. का? कारण का त्यांना ट्रॅव्हल टाईम वाचायला किंवा बेटर अपॉर्च्युनिटीसाठी ती लोकं रोल ऑन करतात दुसरीकडे. सो तुमचा जॉब हा सिक्युअरच राहणार आहे. फक्त एवढंच आहे की तुम्ही जर स्विच करत असाल किंवा कंपनी तर तुम्हाला ऑब्व्हियसली काढणार नाही, की तुमच्या जागी त्यांनी कोणाला ठेवलं नसणारच आहे ऑब्व्हियसली. सो तर तुमचा जॉब हा सिक्युअरच राहणार आहे त्या बाबतीत.
मग कंपनी स्वतःहून काढून टाकू शकते का कधी? आणि आणि काढलंच तर काय करावं?
ड्युरिंग नाही, ड्युरिंग maternity leave तुम्ही जेव्हा कन्सिडर करत असाल, म्हणजे तुम्ही एलिजिबल असाल, हां, 6 मंथ, त्यामध्ये कोणतीही कंपनी किंवा एम्प्लॉयर एका फिमेल एम्प्लॉई किंवा कोणत्याही एम्प्लॉईला, फिमेल एम्प्लॉईला काढू नाही शकत.
6 मंथ्स.
तर झालं तर त्यांना पेनलाइज करायला आपलं मॅटर्निटी ॲक्ट आहे, त्या बेसिसवरती लॉच्या जो लॉनी डिफाईन केलेला आहे की कोणताही एम्प्लॉयर एका फिमेल एम्प्लॉईला ड्युरिंग तिच्या maternity leave काढू नये, टर्मिनेट नाही करू शकत ऑन ग्राउंड ऑफ प्रेग्नन्सी. तर त्याच्या व्यतिरिक्त दुसरे काही असतील, इश्यूज असतील प्रेग्नन्सीच्या व्यतिरिक्त, म्हणजे काय डिस्प्यूट असेल तर काढू शकता, पण प्रेग्नन्सीमध्ये कोणताही एम्प्लॉयर नाही काढू शकत.
पण जर असं एखाद्या व्यक्तीसोबत झालं तर त्या व्यक्तीने कोणाकडे जावं?
सो ड्युली मी जसं म्हटलं की पहिला तर तुम्हाला HRकडेच जावं लागणार आहे की
पण HRच त्या एम्प्लॉईला नोटीस देईल की तू उद्यापासून येऊ नकोस किंवा तुझं आम्ही पेमेंटच थांबवतोय, कारण की ते ड्युरिंग त्याच्यामध्ये येतच नाहीत एम्प्लॉई. सो आम्ही तुझं पेमेंट स्टॉप करतोय, तुला कामावून काढून टाकतोय. त्यावेळेला फर्स्ट त्या फिमेल एम्प्लॉईने काय करावं, कोणाकडे जावं?
तर फिमेल एम्प्लॉईने पर्टिक्युलर त्या HRला ज्यांच्याशी कन्वे करत आहेत की नोटीस दिलेली असेल, जसं तू म्हणतेस की नोटीस कोणत्या बाबतीत आहे, की मी तर प्रेग्नन्सी लीव्ह आहे माझी, maternity leave आहे, मी ते कन्सिडर करते आणि मी त्यावरती एलिजिबल आहे म्हणून आहे.
बरोबर.
पण तुम्ही ह्या बेसिसवरती मला काढूच नाही शकत, कारण का मी 6 महिने ऑफिसमध्येच नसणार आहे. मी तर घर बसल्या मला काम देखील नसणार आहे, राईट?
ओके.
कारण काय 6 महिने तुम्हाला तुमची काळजी घेण्यासाठी आणि न्यूबॉर्न बेबी असणार आहे त्यांच्यासाठी तुम्हाला जो गव्हर्नमेंटनी बेनिफिट दिली त्यासाठी. पण म्हणून मी जसं म्हटलं की मॅटर्निटी लीव्हवरती असणार तेव्हा कोणताही एम्प्लॉय काढू नाही शकत.
ओके. सो ह्या व्यतिरिक्त अशी कोणती काळजी आहे जी फिमेल एम्प्लॉईने घेतली पाहिजे असं तुला वाटतं?
काळजी म्हणायला गेलो की जेव्हा केव्हा तुम्ही ॲज अ फिमेल एम्प्लॉई तुमची प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली, एक प्रॉपर वेनी HRपर्यंत पोचवा की बॉस मी ह्या या कालावधीपासनं ह्या कालावधीपासनं सुट्टीवर असणार आहे. म्हणजे आता त्यामध्ये पण कसं कधी-कधी सर्कमस्टान्सेस येतात की की आपण प्लॅन केलेले आफ्टर 7th month तुम्ही सुट्टीवर.
हं, हं. बरोबर.
पण कोणाकोणाचे हेल्थ इश्यूज असतात, प्रेग्नन्सी.
बरोबर. बरोबर.
सो मग ते टाईम टू टाईम HRला कन्वे करा, की त्याला रिप्लेसमेंट आपण नाही म्हणू शकत, की फॉर अ टाईम बीइंग त्या व्यक्तीच्या जागेवर कोणातरी काम डायव्हर्ट करायला लागणार आहे, की त्याच्या ॲब्सेन्समध्ये ती व्यक्ती टेक ओव्हर करणार आहे काम.
बरोबर.
मग त्यांना देखील एक प्रॉपर हँडओव्हर झाला पाहिजे.
बरोबर.
तेवढंच. बाकी तर मॅटर्निटी बेनिफिट हाच आहे, की फिमेल एम्प्लॉईजला पर्टिक्युलर की तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमच्या न्यूबॉर्न बेबीची काळजी घ्या.
सो अभिषेकने आपल्याला बऱ्यापैकी मॅटर्निटी लीव्ह बद्दल तर माहिती दिली आहे. पण स्टील अजूनही इंडियामध्ये एक अशी लीव्ह आहे जी अनस्पोकन आहे. म्हणजे मी फिमेलच्या मनातलं तर बोलले, पण मेलच्या मनातलं पण खूप काही असतं. जसं की पॅटर्निटी लीव्ह हा विषय अजूनही खूप वेळा अनस्पोकन आहे, कुठेही बोलला जात नाही. तर ह्याबद्दल तू मला काय सांगशील? काय रिझन आहे की म्हणजे इंडियामध्ये मिळतंय, नाही मिळतंय, की अजून तो ऍक्टच नाहीये? जसं तू म्हणालास की मॅटर्निटी लीव्हचा ऍक्ट आहे, तर ही काय सिनारिओ आहे? जर एखादा फिमेल, सॉरी, मेल एम्प्लॉईला जर तुला प्रश्न म्हणजे उत्तर द्यायचं असेल तर काय असेल?
सी, जर पॅटर्निटी लीव्हचं म्हटलं, सो जो सर्वे आत्ता रिसेंटली झाला होता, म्हणजे around 1 year back, हां, 1 इयर बॅक, की इंडियामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारे जे एम्प्लॉईज आहेत, मेल एम्प्लॉईज, त्यामध्ये 14% कंपनीजच पॅटर्निटी लीव्ह ही त्या पर्टिक्युलर मेल एम्प्लॉईजला देते.
last year या
ह्यासाठी एक आपण म्हणू की जसा मॅटर्निटी ॲक्ट आहे, तसा पॅटर्निटी ॲक्ट आलेला नाही आहे.
ऍक्ट आहे नाहीये,
पण कंपनी एका मेल एम्प्लॉईला देखील, सो त्यांच्या देखील लाईफमध्ये न्यूबॉर्न बेबी आलेलं असतं. सो ड्युरिंग that period की एक 10 दिवस सुट्टी, 5 डेज सुट्टी देतात.
सुट्टी
कोणत्या कोणत्या कंपनीज 20 डेज देतात. मी जसं म्हटलं की हे कंपनी टू कंपनी डिफर करणार आहे.
कम डिफर होत. सो अशी कुठली कंपनी आहे का जी वेल नोन आहे आणि तुला माहिती आहे की जी कंपनी ऍक्च्युली मेन्सना सुट्टी देते during the delivery time?
सो MNC companies आहेत, अशा खूप साऱ्या आहेत. मी असं पर्टिक्युलर नाव नाही घेणार. पण 14% of Indian private companies आहेत त्या प्रोव्हाईड करतात. सो आता मी तर म्हणेन की लवकरात लवकर देखील तोही ॲक्ट येऊन देत, की जेणेकरून एका मेल एम्प्लॉईजला ही देखील पॅटर्निटी लीव्हचा बेनिफिट घेता येईल.
So maternity leave बद्दल तर अभिषेकने आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिली आहे. तरी तुमच्या मनात असे काही प्रश्न असतील, त्याची उत्तरं तुम्हाला मिळाली नाहीयेत असं वाटतंय, तर लगेचच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही लवकरच मॅटर्निटी लीव्हचा पार्ट 2 घेऊन येऊ. So stay tuned to MahaMoneySocial.